विगत कई दिनों से कर्मचारी वर्ग EPS के अपने पैसे वापस मांगते व पेंशन की रकम बढ़ाने प्रयासरत है। अनेक निवेदन मोर्चे आयोजित किए जा रहे हैं, लेकिन शासन के कानों जूं तक नहीं रेंग। लिहाजा दिनांक 10 जनवरी को पुनः एक निवेदन भविष्य निर्वाह निधि कार्यालय को मोर्चे के स्वरूप में सौंपा गया। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
मध्ये आणि त्याच्यानंतर काही क्लॅरिफिकेशन सुद्धा आहे आणि हे चर्चेला येतील आणि जे सुप्रीम कोर्ट आहे काही गाईडलाईन देण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारे नकारात्मक भूमिका न घेता आपल्याला मिळेल या आशेनेच आपण राहूया. आणि जोपर्यंत आपण आंदोलनाची दिशा निश्चित करत नाही, आंदोलन करत नाही आणि यांच्यावरती प्रेशर येत नाही सेंट्रल गव्हर्नमेंटवरती, तोपर्यंत आपलं जे सर्क्युलर आहे ते सर्क्युलर आपल्या फेवरनी इश्यू होणार नाही, निर्गमित होणार नाही, याची मात्र तुम्ही दखल घेतली पाहिजे. आणि म्हणून संपूर्ण भारतामध्ये हे आंदोलन झालं पाहिजे, कारण मिनिस्ट्री ऑफ लेबर.
व कोणी बॉटल देऊन राहिलं तर त्याच्या मागे चालले तुम्ही, गाड्या गाड्या पण काढून राहिले, लोकांना हे करून राहिले आणि टोकाटाकी करून राहिले. सगळं मी पाहून राहिलो तुमचं सगळं. तुम्ही का काऊन ड्युटी करता म्हणून. मैं बोल सकता हूँ गारंटी.